हा काजू आहे लाल लाल लालम लाल. हा इथे काजू भेटला. हा बघा, पानाच्या आत कसे लपून असतात ना काजू. हा बघा, तयार नाही पण चांगला आहे बऱ्यापैकी, खायला चांगला आहे.
अजून तयार नाही पण तो
काढा. आत्तापर्यंत आम्ही एवढ्या बिया जमा केलेल्या आहेत. ते बघा, हे बघा, दोन काजू. हा इथे एक काजू आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव prabhakar bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणामध्ये गावी आलो माझ्या शिमग्यानिमित्त. तर आता संध्याकाळचे तीन वाजलेत.
बंद करतो.
आता आम्ही जात आहोत, जे vengurla kaju लावले होते ना, बाबाने मी जात आहोत. ते vengurla kaju बघायला जात होता किती आलेत. बाबाने आधी दोन तीन वेळा काढले होते, तर आता परत जाऊन बघूया. इथे बघू शकता रुईची फुलं आहेत आणि हे मुंडावळ्यासाठी खास वापरले जातात. पूर्णपणे भरलेलं आहे, बघू शकता. हे बघा, पूर्ण भरलं आहे. आणि इथे एक छोटासा हापूस आंबा आहे, हा सुद्धा मोहराने भरलेला आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे जखनीचा आंबा आहे आणि जखनीचा आंबा म्हणजे इथे इथे याला खोबरा आंबा सुद्धा बोलतात. तर इथे आमचा एक काजू आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. इथला इथे आमचा एक काजू आहे, सॉलिड भरलेला आहे, पण हा उशीर आलेला आहे, पूर्ण भरलेला आहे मोहराने. हे बघा, हे आमची इथली शाळा आहे, क्रिकेट खेळतात, ही शाळा आहे. आणि इथून पुढे आपल्याला जायचं फालडीशी. तिथे आंब्याशी इथे सुद्धा आमचे काही काजू आहेत, नंतर येऊन बघूया. काजू बरेचसे उशिरा आलेले आहेत, पण जे vengurla kaju लावले ते बघूया, कारण का ते लवकर येतात. तर ते बघूया आता किती कसे आलेत, ते लवकर आलेत का. बाबा म्हणतात अजून दो आधी दोन तीन वेळा त्यांनी काढून नेलेत, तर बघूया आता. इथून आपण वरून नजारा बघू शकता, खाली भारदा नदी आहे आणि पलीकडे कवडोल आहे. पावसाळ्यात इथला नजारा एकदम एक नंबर असतो. मित्रांनो, तुम्हाला ओरिजिनल हापूस आंब्याचा जर मोहर बघायचा असेल ना, हे बघा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. बघा, हा ओरिजिनल हापूस आंब्याचा मोहर होता. हे बघा, इथे खुटी मारलेली आहे, पण हा पूर्ण जो कलम आहे ना त्याला फक्त इथंच फक्त मोहर आलेला आहे ह्या ठिकाणीच. तसे बऱ्याच ठिकाणी काही हापूस आंबे आलेले आहेत. चला आता इथून रोडच्या वरच्या साईडला आपल्याला जायचं आहे. काजूसाठी कंपाऊंड करावा लागतो, कारण का गुरं वगैरे शिरतात, शिवाय चोरांची काही कमी नाही.
इथून सांभाळून या.
हां चला चला चला.
लई वळून को मी कवानी बी.
हे बघा, इथे आम्ही ह्या काजूसाठी निंगडुमाचा कंपाऊंड घातला आहे. निंगडूम बघू शकता आणि त्यांची फुलं बघा कशी निंगडुमाची फुलं आहेत. हे बघा, इथे सुद्धा हा निंगडुमच आहे. फुलं बघा कशी आहेत त्याची, छान वाटतात लाल लाल फुलं. हे टोटल डार्क फुलं आहेत. चला फायनली आपण कंपाऊंडमध्ये एंटर केलेलं आहे. आहेत थोड्याफार त्यांच्या कवळ्या कवळ्या बिया. ते बघा, इथे एक ही आहे, ह्या बारीक कव इथे कोवळे आहेत, इथे एक जरा तयार झालेली आहे.
घेतो काढून.
हे बघा, हे एक वेंगुर्ला, हे बघा इथे सुद्धा कोवळे आहेत.
समजला? हे काढून घेतो थांब.
हां, काळा काळा काळा.
काय झालं?
ही सुकट बी बघा, इथे सुकट बी झालेली आहे बघा, सुकलेल्या. काजू अजून एक पण भेटलेला नाही आहे. तर बाबा आता काढतायत. सध्या भाजीसाठी आम्ही घेऊन जातो ओल्या बिया. आधी तुम्ही कधी दोन दिवसापूर्वी येऊन काढून घेऊन गेलात?
फक्त सुक्या नेल्या होत्या चार बिया.
अच्छा. तर मित्रांनो, हे vengurla kaju मी ते बारा लावले टोटल आणि चार वर्षापूर्वी लावले होते. तर याचं प्रोडक्शन चांगलं आहे. तुम्ही याच ब्लॉगमध्ये म्हणजे याच चॅनलच्या ब्लॉगमध्ये जाऊ शक बा पाहू शकता. चार वर्षापूर्वी मी लावलेले जे काजू आहेत ते हे सध्या कोवळे आहेत, त्याच्यामुळे काढले नाहीत. बघा, हे छोट्या म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा ते प्रोडक्शन ते हे vengurla kaju आहेत. वेंगुर्ला काजूच्या पण ते काही प्रकार असतात. हे छोटेवाले जर घेतले ते जास्त प प्रोडक्शन देतात आणि मोठेवाले असतात ते थोडं कमी प्रोडक्शन देतात. इथे सुद्धा हे बघा, ह्याचा जोड तिकडे गेलेला आहे. हे बघा, इथे सुद्धा चांगले आहेत. हे बघा,
धरून ठेवून.
हे बघा, इथे एक आहे. हे बघा, ह्या ज्या कवळ्या बिया आहेत ना, ह्या चार पाच दिवसानंतर चांगल्या तयार होतील. त्या आम्ही काढल्या नाही, खूपच कवळ्या आहेत. आणि इथे सुद्धा आहेत. ह्या मे महिन्यापर्यंत धरू शकतात, आपल्या एप्रिलपर्यंत चांगलं झालं.
मी नाही चार दिवसांची.
चार दिवसानंतर काय बोलताय हे बाबा बोलताय चार दिवसानंतर ह्या ह्या एवढ्या बारीक त्या नाही मग कुठल्या ह्या त्या ह्या होतीलच, पण ह्या एप्रिलपर्यंत जातील ना.
आहे ना? नाही त्या नाही त्या नाही. ह्या ह्या जाड्या जाड्या दिसतात. हम्म.
हां, एप्रिल महिन्यापर्यंत.
एप्रिलपर्यंत नाही, एप्रिलच्या आतमध्येच होती.
हां, म्हणजे एप्रिलच्या आतमध्ये होतील बोलतात. म्हणजे ह्या फळाची जी वाढ आहे ना ती झपाट्याने होत असते. आता ह्या ज्या कोवळ्या बोळ्या आहेत ना, ह्या पंधरा दिवसात पटापट तयार होणार, एवढ्या स्पीडने याचं प्रोडक्शन असतं. इथे सुद्धा ह्या पानांच्या लप आडसुद्धा आहेत. हा बघा, हा खाली आहे तो देशी काजू आहे. अशा प्रकारे इथले सहा काजू आहेत. इथं बघा, एक दोन तीन, हा इथे एक चार पाच सहा आणि वरती सहा लावलेत. ह्या बांधाच्या वरती सहा लावलेत. हो, काजू आला, एक काजू भेटला, नशीब. चला, एक काजू तुम्हाला दाखवतो आता. एक काजू मला लाल लाल दिसलेला आहे. तर let's go, या बांधाच्या वरती जाऊया आपण आणि बघूया काजू. एक नंबर, सुपर्ब. हे बघा, लाल लाल काजू आहे.
हा काजू आहे लाल लाल लालम लाल. एक पहिलाच काजू भेटला. गेल्या वर्षी सुद्धा मला पहिला काजू इथेच ह्या, ह्या, ह्या काजूवर भेटला होता पहिला काजू लाल. तर आता ह्या वर्षीचा काजू, काजू खाण्याचा नवा तरी होईल. तसे गर खाल्लेले आहेत पण काजू खाण्याचा ह्या वर्षीचा नवा होईल. चला बाबांच्या ते काढून घेऊया थोड्या वेळाने. बाबा इथे खाली काढतायत. त्या काजूवर अजून आहेत थोडेफार, ते काढतायत. आहेत का
वर नाही ना काय?
वरती? नाही, सगळे कवळे आहेत.
वर तयार बी वर वरती शेंडीत दिसतात तेवढ्यात ना.
नाही, कवळ्या कवळ्या आहेत सगळ्या वरती. हो, हे बघा या साईडचे काढले का? इथे आहे बघा, हे बघा ही ही.
इकडे काढायचं आहे.
तर मित्रांनो, तुमची कुठे मोकळी जागा असेल ना कोकणातील, तिथं vengurla kaju नक्की लावा. प्रोडक्शन पटकन येतं, तीन वर्षामध्ये प्रोडक्शन येतं. आणि पाणी घालायचं म्हटलं तर फक्त मे महिन्यात आठवड्यातून एकदा पाणी घातलं ना तर ते वर्षभर जीवन धरतं. पण मे महिन्यातून आठवड्यातून एकदा तरी पाणी घाला, मग ते काजू मरणार नाही जेणेकरून. बाकी पावसाळ्यात त्यांना पाणी भेटतं, हिवाळ्यातसुद्धा पाणी आम्ही ओलावा असतो त्यामुळे काही मरत नाही काजू. मग त्या ओलाव्यात काजू तग धरून टिकतात. फक्त मे महिन्यात तेवढा एवढं टेम्परेचर असतं ना, कधी कधी पस्तीसच्या वरती चाळीसच्या वरती जातं.
वर कुठे दिसतंय का? वर
हां, तिथे एक जाडी येते बघा, खाली वाकवायला लागेल तिला. मे महिन्यात तुम्हाला माहीत आहे पस्तीसच्या वरती टेम्परेचर जातं, त्याच्यामुळे जमीन एवढी सुकतं ना तर जमिनीचा ओलावा म्हणजे जो खाली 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 जातो आणि त्यामुळे मग ते काजू लहान असतात ते मरतात. त्यामुळे या मै मे महिन्यात आठाडून एकदा तरी त्यांना म्हणजे पाणी घालायचं. आता इथे आई बाबा गाई होते, त्यांनी इथे येऊन मे महिन्यात पाणी घालायचे, ते हिवाळ्यातसुद्धा पाणी घालायचे. त्यामुळे चांगलं इथे काजूने हे धरलेलं आहे आणि फळ द्यायलासुद्धा चांगली सुरुवात केलेली आहे.
शेंडी पुढे इथे नाही ना
तो वरचा काढला का? वरचा होता तो, वरती होता तो काढला ना?
खाली
हां,
तिकडे तुला वर दिसत नाही ना.
नाही आता पण झालं तर काजू होईल तो. तर इथे सुद्धा तीन बिया आहेत पण ते तयार झाले, हो तयार झाल्यात. आणि हा काजू फायनली काढा बाबा आता. तर ह्या वर्षीचा द्या इकडे द्या. हे बघा हा काजू आहे. म्हणावं तसा एवढा पिकलं नाही पण ह्या वर्षीचा नवा होईल. बाकी इकडे सगळं ओल्या बिया भाजीसाठी भेटत आहेत. इकडे इथे जमा करून ठेवल्यात थोडाफार, इथे थोडाफार भेटतील आता. इथे सुद्धा आहे बघा, म्हणजे पानांच्या अधूनमधून लपून असतात ते आपल्याला समजत नाही, पण बऱ्यापैकी भेटतात. ते आमचे तिथे खोबरा आंब्याची मगाशी तुम्हाला जो काजू दाखवला नव्हता तो खूप जुना काजू आहे, म्हणजे तो वेंगुर्ल्यावर असं कुठल्या जातीतला नाही आहे. तर ते काजू उशिरा येतात.
देशी देशी
देशी काजू, हां देशी काजू म्हणतात त्यांना, गावठी काजू. पण आता इथे जे vengurla kaju लावलेत ना, हे बघा तर यांचं प्रोडक्शन चांगलं असतं जरा, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं असतं. आणि हे आता छोटे आहेत, मोठे झाले ना तर आणखीन चांगलं प्रोडक्शन देणार. किती छोटा आहे काजू बघा, त्याचा बुंदा हां आहे.
हा हा काजू हा बघ. हा काय
हा इथे काजू भेटला. हा बघा, पानाच्या आत कसे लपून असतात ना काजू. हा बघा, तयार नाही पण चांगला आहे बऱ्यापैकी, खायला चांगला आहे.
अजून तयार नाही पण तो
काढा. हम्म. दाखवा काजू दाखवा. पडला. हा बघा काजू खरचटला पडल्यामुळे, पण चांगला आहे. मीठ लावून खायचा काजू हा एक नंबर आहे. आता मी हा खाणार नाही काजू, घरी जाऊन त्याला मीठ लावून खाणार मस्तपैकी. लाल आहे हा. पण देशी काजू असतात ना त्यांचेसुद्धा काजू मोठे असतात. तर त्याला आम्ही गावी काय लहानपणी काय बोलायचो, ढेरपाल. ढेरपाल मोठा काजू असतो ना त्याला ढेरपाल बोलतात. तर त्या ढेरपालमध्ये रस असतं आणि ते काजू जास्त खाल्ल्यानंतर तहान लागते. म्हणून जर तुम्ही रानात जर गेला असाल ना तर काजू जास्त खायचं नाही. काजू काढायचे, घरी यायचे, नंतर फुरसतमध्ये कापायचे आणि मीठ लावून खायचे. मग तहान लागले तर आपण पाणी पिऊ शकतो. रानात येऊन काजू नाही खायचे कधी. चला इथे ठेवूया. हा इथला काजू आहे, ह्याच्यावर सुद्धा आहेत काही, हे पण झाड आहे. इथे जरा काही कोवळे आहेत, इथे सुद्धा आहेत. हे ह्या ओल्या बिया कशा रापून रापून घ्याव्या लागतात. रापून जर एकदम अशी जर बी रापून बघा, रापल्यानंतर जर ते, ते हे झाली ना, टचकन असा आवाज आला ना, तर ती बी काढायची नाही. कडक लागली पाहिजे, कडक कडक लागली ना तर ती बी काढायची आणि भाजीसाठी आपण घेऊन जाऊ शकतो. आणि जी एकदम लुसलुसीत असतं ना त्याच्यातमध्ये ते तयार होत असतात, जसं काजूचं गर.
हे सुट्ट्या नेल्या फक्त त्याच्यावर त्याला उगवली नाही.
कुठल्या ह्याच्यावरच्या कधी कधी अच्छा दोन दिवसापूर्वी याच्यावर बिया होत्या.
त्याच्या आधी म- परत नंतर कुणी काढून नेलं.
हे बघा इथे पण आहेत. हे बघा ह्याच्यावर बोलतात दोन दोन दिवसापूर्वी बऱ्याच बिया होत्या, त्या काढल्या आणि काजू पण होते बोलतात. त्याच्यामुळे ह्याच्यावर बघा काही दिसत नाहीये. हा गवत आहे इथून इथलाच कापून ठेवलाय की कसा काय?
इथलाच.
हा एवढा गवत काय बोलताय?
हम्म. मग
हे बघा हा एवढ्या भागामध्ये एवढी वरण गवताची जमा झाली आहे. म्हणजे काजूच्या आजूबाजूला गवतसुद्धा जास्त तयार होतं, तो गवतसुद्धा कापला पाहिजे. इथे एक सरडा गेला खाली धावत टुन टुन टुन, एवढ्या स्पीडने गेला ना पटकन बिळात घुसला, मला दिसला पण नाही, पण धावत गेला टणकन इथून. हे बघा इथे एक वरण ठेवलेली आहे गवताची. हे बघा सायाचं झाड बोलतात त्याला, साया, गावी याला साया बोलतात, म्हणजे सागाचं झाड असं आहे. पण हे मजबूत नाही आहे, हे पोकळ आहे, कारण याला बुरड लागलं आहे.
बघू ना.
चला ते टाका जरा, ते आपण टाका तिथे खाली. आत्तापर्यंत आम्ही एवढ्या बिया जमा केलेल्या आहेत. ते बघा दोन काजू, हा इथे एक काजू आहे बरा.
बस झालं, एवढ्या मिळाल्या ना तरी बस. भाजी करणे खाणे धक्कन जा त्या सुक्या हो हो.
भाजीपुरत्या बिया भेटलेल्या आहेत. जस्ट राऊंड मारायला आलो, म्हटलं बघूया काय आहेत का. तर vengurla kaju बऱ्यापैकी दिल्या आहेत. अजून त्या आहेत बऱ्यापैकी, म्हणजे अजून काही कोवळ्या आहेत. हे बघा, अजून चार पाच दिवसानंतर बऱ्याच होऊ शकतात. हे बघा, हे म्हणजे मे महिन्यापर्यंत इथे काजू भेटतील, कारण का मोहर पण आहेत त्याला, बारीक काही काही बारीक बारीक आहेत, तर काजू भेटतील अजून बऱ्यापैकी. कारण का टोटल बारा काजू आहेत आपले. पक्षाने एक घरटं घाल घालवलं घातलं. बघ, थांबा खाली जाऊ.
पायदार पायदार.
हे बघा, इथे एक घरटं आहे. हे घरटंच आहे ना हो?
हम्म.
हे पक्षाचं घरटं आहे. ते म्हटलं आधी तुम्हाला दाखवूया. त्याची पिल्लं वगैरे सगळी उडून गेलेली आहेत. असा असा घरटा असला म्हणजे ते पिल्लं वगैरे सगळी त्याची उडून गेलेली असतात. बोल्डोचं अशा प्रकारचे इथं घरटं असतात असे खास करून. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.